तर काय दाद्याची इथं आलेलो
हे कुपर, ह्यो कुपा एक नंबर लागतं, नुसतं चॉकलेट सारखा कुपा ह्यो.
इतकं आणि हा हे पिवले इथं इतक्या या भागामध्ये इतका मासे कुठेच नाही भेटत, फक्त दुकानाचं नाव एसपी.
हे आपली पिवली वाव, पिवली वाव. हा, SP sante सी फूड शॉप.
तर हे काय कशा तुम्ही I hope मजेत असतील. तर सकाळचे वाजले 6 आणि ते झालेला बाहेर बोलतो चल चल कॉलेजला जाऊ, कॉलेजला जाऊ. तर आलो, तयारी बिरी केली सकाळी लवकर 6 असाइनमेंट द्यायची आहे.
असाइनमेंट दिलेल्या राहिलेल्या आहेत म्हणून आज
खूप दिवस झाले असाइनमेंट नाही दिली, असाइनमेंट द्यायची आज देऊ. आता ऑन वे जाऊ, म्हणजे पोचू 10-15 मिनिटात. मग दाखवतो कॉलेज विलेज कुठे आहे काय डोंबिवलीमध्ये दाखवतो. आता जाऊ, असाइनमेंट देऊ आणि गेलो तर जाऊ कुठे तरी कॉलेजमधून, नाही तर
नाही तर घरी येऊ.
काय झालं कॉलेजमध्ये प्रगती प्रगती कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले. आणि आज कोणताही आहे प्रॅक्टिकल,
IKS NSS.
Practical द्यायचे दोन एक्झाम पण, हा दोन एक्झाम आपल्या राहिलेले आहेत.
दोन्ही हं? मना तर कोणतरी बोललेला एकच हं. कसा व्हायचा?
आता बघू, जाऊ आता वर्गामध्ये आणि बघू काय कसं काय. किती वाजता, किती लेक्चर आहे?
तिसरा.
तिसरा करू आणि जाऊ नंतर मधल्या लेक्चर मधून जायचं आहे का कुठेतरी?
9 वाजता जाऊ.
9 वाजता जाऊ, आता डायरेक्ट भेटू हे झाल्यावरती लेक्चर. कॉलेजमध्ये आलो पण नाही तर काही गेम चालू केली.
लेक्चर ऑफ होता म्हणून खेळता होता, नाही तर तसा आम्ही अभ्यासच करतो पूर्ण दिवस.
तिथं राज एक M24 आणि वाघ वाघ अख्खे दिवस रँक खेळतो, खेळून खेळून काय आपली केडी वाढ नाही. कोण कोण जिंकला?
कोण जिंकला म्हणजे आता काय
राज बादशाह बोलता आणि एक साईडला बादशाह कधी बी कवा बी डूब जा.
माझ्याने कमजोर प्लेअर म्हणून, नाही तर तसा काय याला हरवतो मी 1v1.
वाघ दिले म्हणून कमजोर Player नाही तर तेजस जिंकला असता का?
मग लीडच नाही तर
झाला पण एक किल लीड बघा बाबू. आताच कॉलेजमधून निघालो आणि कुठे जायचं का नाही?
बघू आता एक बोलता नाही तर तसा पण
पार्कला.
माली उद्या जायचा मरीनला. माली बोलतोय उद्या, मारीन बोलतोय उद्या मरीनला जायचा.
तसं पण उद्या मरीनला जायचं.
उद्या भेटा मग स्टेशनला.
बघू मग त्याच्या एक महिन्यानंतर फार्म हाऊसला नवीन नवीन प्लॅन करू.
फार मग. तर काय कॉलेजवरून निघालेलो आणि डायरेक्ट आता गाडीवर आता घरी पोहोचून 5-10 मिनिटात. तर तेजसला आता भेटू 4 वाजता. तेजसला जायचं होता फोटो काढायला.
आता तसं क्लायमॅक्स नाही, म्हणजे 4 वाजता जाऊ, ऊन बिन पडेल तेव्हा.
करता जाऊ.
आणि जतीन पण येणार होता, बघू तो त्याला कॉल केला, तो आला तर येईल.
बघू कोण कोण येतं, भावेशला पण होतो.
भावेशला म्हणा डायरेक्ट भेटू 4 वाजता.
येईल तो ये.
आता 5 मिनिटामध्ये पोहोचेन डायरेक्ट घरी. तर तुम्हाला मध्ये आता पोहोचेन 5 मिनिटामध्ये घरी, त्यानंतर भेटू डायरेक्ट 4 वाजता. हाय गाईज, I hope तुमचा नाश्ता वगैरे झाला असेल. संध्याकाळचे वाजले 5 आणि तेजसने कॉल केलेला, बोलतो चल फोटो काढायला. तर आलो फोटो काढायला आणि भावेश आपण आला असता ब्लॉगमध्ये. आणि ॲडमिशन घ्यायला आम्ही गेलेलो आमच्या कॉलेजमध्ये, पण याचा इश्यू आला ॲप्लिकेशनचा, म्हणजे फॉर्मचा काहीतरी होता. नाहीतर आपण आता पुढच्या वर्षी हा घेणार आहे, घेणार होता ना पुढच्या वर्षी यो पण येणार आहे आमच्या कॉलेजमध्ये.
येणार ना. फुल एन्जॉय करू.
आपण आता पण भेटेल बघायला याला पण ब्लॉगमध्ये. हा जास्ती नसतो आमच्यात. आता याला येईल का, येतील ना आता, आता आता येईल बोलले.
मग येईनच ना भाई.
आता जाऊ लेक्चर मध्ये, 4-5 तेजस भाईचे फोटो काढे, मारून आले एकदम भाई. आता जाऊ, तुम्हाला सांगतो तसा कसा काय. आलोय रिओला आलोय, गार्डन मध्येच आहे. आता तेजसचे आणि भावाचे थोडेसे फोटो काढू. तर व्ह्यू पहिले पण आम्ही इथे जायचो फोटो काढायला, आता आता अपोजिटला आलो, पहिले त्या साईडला जायचो. ह्याचा पण काढायचा फोटो आणि त्याचा पण, तो तर बादशाह आले एकदम चिकना पोरा काकडवालचा. आता 2-3 फोटो काढू आणि मग जाऊ कुठेतरी क्रीम कॅफेला जाऊ ना ते इथं रिओमध्ये बघू. कॅफेला जायचा विचार तर चालले, तर जाऊ कॅफेला. आणि आता 2-3 यांचे फोटो काढतो आणि मग जातो ते फोटोशूट काढायला. आणि ॲस्थेटिक बंदा, याची पोज बघा.
फोटो काढ राजे.
हा हा नाही, यांनी बिचाराने आणि याला फसून आणला. बरं कुठे जायचं, कुठे जायचं, यांनी कुठे फसून आणले?
बोलतो ऑर्डर आले, ऑर्डर आले.
ऑर्डर याला नसतं याच्या मला काही भरोसा नाही.
ऑर्डरला जायचं. आणि तो बिचारा असा असा चाले नाही हसत
बरं यो येईल नाही येईल म्हणून त्याला सांगणार ऑर्डर आणायची.
बिचारा. आता इथं लढत
काय मी बुटा बिटा घालून आलो असतो.
बिचारा, फुल ड्रेसिंग बिसिंग मारून आला असता. आता याचा काढतो फोटो. तर गाईज फोटो काढून काढून दमलो, इतके फोटो काढले तरी पण याचा काय मन भरत नाही. याला पोस्ट टाकायचे म्हणून फोटोच फोटो. आता भूक लागली, आता जाम फोटो काढून काढून भूक लागली. तर कॅफेला आलो, आईस काय क्रीम चिल आईस्क्रीम कॅफेला आलोय. आता बघू आतमध्ये तसं काय. तर गाईज ॲम्बियन्स बघू शकता तुम्ही पण, मागवलेल्या कॅफेमधून आलेलं आहे. गाईज ब्राउनी या तुम्ही पण खायला. तर गाईज जस्ट आलो घरी आणि तेजसने मला सोडला आणि तो बोला चल कुठेतरी जाऊ फिरायला, म्हणजे गार्डनला जाऊ. पण आता लगेच बंटीचा कॉल आला, तो बोलतो दादाने बोलायला, कारण दादाने
ते पेपर आणि बँकेचा अकाउंट आणि पॅन कार्ड वगैरे सांगितलेलं. तर दादाने आज काहीतरी तो मॉनिटायझेशन तो करणार होता, तो झाला तर देवाच्या कृपाने मस्त आहे. आता बघू डायरेक्ट दादा काय बोलतो ते. एक आता माशाच्या दुकानावर बंटी असेल आणि दादा पण असेल, तर दाखवू तुम्हाला मासे मासे दाखवेल बंटी. आता दाखवू तुम्हाला डायरेक्ट दुकानावर.
तर काय दादाच्या इथं आलेलो, दादाने बँकेचा अकाउंट आणि वोटर ID सर्व कनेक्ट करून दिला आणि दादाने इतका सपोर्ट केला आणि बंटीने पहिल्याच ब्लॉगमध्ये 250 ते 300 प्लस व्ह्यूज गेले आणि 150 ते 200 सबस्क्रायबर वाढले पहिल्याच यात. आणि इथे आहे बंटी. आता बंटी दाखवेल मासे. हे बंटी, मासे दाखव
ते दाखव तुला.
सगळे मासे.
हे बघ, हे छोटे व्हाईट पापलेट आहेत.
छोटे व्हाईट पापलेट,
ही सुरमई आहे.
सुरमई, काला मासा,
ह्यो काला मासा. ती मीडियम साईजची व्हाईट पापलेट आहेत.
मीडियम साईजचे व्हाईट पापलेट.
तर ते लास्टला हलवा.
इतका मोठा हलवा काय यांच्या दुकानात, इतका मोठा हलवा.
आता तर काय नाही रे, आता जरा उपवास आहे ना. आता परवापासून आईने चालू केला ना, तर सगळं भरलेलं दिसेल इथं. ही जागा बिगा दिसते ना, सगळी भरलेली आहे.
तरी आताच जस्ट आलेला होता हा माल आणि लगेच दाखवायला चालू केला
नाही, हे बागरे आहेत, हे कुपर. ह्यो कुपा एक नंबर लागतं, नुसतं चॉकलेट सारखा कुपा आहे ह्यो.
इतका.
नाही, आपली पिवली वाव.
आणि हा हे पिवले इथं इतक्या या भागामध्ये इतका मासे कुठेच नाही भेटत.
ही पिवली वाव.
फक्त दुकानाचं नाव एसपी.
हा, SP sante सी फूड शॉप.
या लवकर आणि व्हिजिट करा.
दादा पण आलेला आहे.
आणि दादा पण आलेला आहे, तो गेलेला बाहेर, बाहेर गेलेला तो पत्थराचं सामान आणायला.
दादा गेला भंडाऱ्याचा सामान आणायला.
तर
दादाच्या सपोर्टमुळे मी पण इथे आहे, तू पण तिथेच जाशील. दादा सपोर्ट करत ना सर्व.
दादाच्या सपोर्टमध्ये पण इथं आले, दादा पण आलेला आहे. तर गाईस ही मच्छी आणि आता तो मच्छी टाके खूप मेहनत करायला लागते, ते बर्फ बिरफ टाकायला लागतं. आता टाकताना दाखवेल तुम्हाला, जाम जाम मेहनत लागतं. मावरा आणायला पण तो मुंबईला मुंब्रा बिमरा जाम इथून जातो, मावरा आणतो प्लस लावतो. आणि त्याने यूट्यूबचा कसा व्हिडिओ टाकायचे त्याने शिकवले, एडिट कसा, थंबनेल बिम्बेल सर्व फुल फुल म्हणजे फुल त्याने पूर्ण सपोर्ट केलेला आहे.
अजून सपोर्ट भेटेल का?
अजून सपोर्ट भेटेल. पूर्ण आवडतो बिवडतो आणि मग नंतर त्याला जेवायला पण एकदम लेट का बरोबर
आता हे दोन लाद्या वापस कापायच्या. हे दोन लाद्या.
पूर्ण भरला. तर चला तर काय आलो जस्ट दुकानामध्ये, संगीत फोटो स्टुडिओ. इथे जितकं भाऊ तितकं कमीच आहे, कारण इथे इतकं काय पण भेटतो. रिचार्ज, ते कप, फोन, फ्रेम आणि म्हणजे ऑनलाईन कॅश पाहिजे असतील तर आपल्याला ऑनलाईन कॅश पण भेटतो. आणि recharge, PAN card, Aadhaar card आणि फोटोचा पण इथे वेगळं आहे, म्हणजे फोटोचा पण आता एक पूर्ण स्टुडिओ, कॅमेरे वगैरे.
हे बघा, हे लाईट बीट, लाईट चालू कर रे. तो लाईट चालू करून दाखव. इथे पूर्ण सेटअप इथं फोटो वगैरे, लग्नाचे ऑर्डर वगैरे असतील तर इथेच होतो, म्हणजे इथून चालू होतात, म्हणजे कॅमेरा वगैरे घेऊन दुसरीकडे ऑर्डर बिर्डर असेल तर नक्की व्हिजिट करा हा शॉप. इथून हे दोन चला तर गाईज, वाजलेत 7:30 आणि दुकानात बसून बसून खूप बोर झालेलो, तर आलो इकडे पाठच्या रस्त्यावर आलेलो. खदानीच्या इकडे झालं आहे, त्या रस्त्यातून साईडला खदान आहे. तर सनसेट काय व्ह्यू आहे, खूप म्हणजे खूप छान. तर इथे आल्यावर जरा मन बरं वाटतं, म्हणजे फ्रेश वाटतो. नेहमी इथेच येतो खदानीच्या इथे कुठेतरी साईडला बसतो, कोण नसतो तर साईडला बसतो. आणि पहिले आम्ही इथून पवत जायचो त्या तिथपर्यंत, पवता तर नव्हताच येत, पण थर्माकॉल असायचा, थर्माकॉल लावायचो आणि इथून जायचो तर त्या साईडला पवत पवत जायचो. खूप भीती तर वाटायची, पण पवता पवता काय मजा यायची जाम. आता 1-2 वर्ष झाले असेल त्या गोष्टीला, पण खूप मजा यायची इथून तर ते जायला. आणि त्या साईडला मोठी खदान आहे, ती पण दाखवतो 2 मिनटं. त्या खदानीत तर बाबा जात पण नाही, कारण जाम खोल आहे आणि जाम मोठी पण आहे. दाखवतो एक सेकंड. ही बघा किती मोठी आहे, किती. थांबा एक मिनिट. ही बघा, इथून स्टार्ट होते ती, संपतच नाही, इतकी मोठी आहे. आणि मासे तर भरपूर एकदम मोठमोठे मासे या खदानमध्ये भेटतात आणि पकडायला पण येतात. आता पावसाळ्याच्या या सीझनमध्ये येतात म्हणजे पकडायला. यात थोडे कमी असतात आणि त्यात एकदम जाम म्हणजे जाम मोठे असतात आणि इतकी खोल आहे ती, जाम म्हणजे जाम खोल आहे. आता इथे जरा बसतो, इथे जरा फ्रेश वाटतो, म्हणजे बसल्यावर कधी पण बोर झालं तर मी इथेच येतो बसायला, बरं वाटतो. चला तर काय, इथे खूप टाइम स्पेंड केला. आता इथून जातो तर रस्त्यावरच आहे. आता जाऊ 5-10 मिनिटात घरी पोहोचेन. तर आपला व्लॉग दररोज 10ला येतो, म्हणजे सकाळी 10 वाजता तुम्ही रेडी राहा ब्लॉग बघायला. आता रस्त्यावर इथून जाऊ घरी आणि हा ब्लॉग पण आता मी इथे एंड करतो. मी चाललो घरी आता. आता वाजले 8, 8:30 वाजले असतील, कारण इथे खूप बसलो. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.